नांदेड जिल्हा शासकीय रुग्णालयात एका वृद्धाच्या पायाला उंदराने कुरतडल्याची घटना ताजी असतानाच आता ग्रामीण रुग्णालयात उंदीर महिला रुग्णाच्या अंगावर फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कंधार येथील ग्रामीण रुग्णालयातील हा व्हिडिओ आहे. एक महिला रुग्ण बेडवर झोपलेली असताना उंदीर तिच्या अंगावर फिरत आहे. दुसऱ्या रुग्णाच्या एका नातेवाईकाने हा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय. या रुग्णालयात एकच उंदीर नाही, अनेक उंदीर फिरत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. ग्रामीण रुग्णालयातील महिला वार्डात उंदराचा सुळसुळाट दिसत असल्याने आरोग्य यंत्रणा किती ढिसाळ झाली आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. आरोग्य यंत्रणा सलाईनवर असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिल्याचे जिल्हा शल्यचिकित्सकांनी सांगितले. शिवाय सर्व उपजिल्हा रुग्णालयात आणि ग्रामीण रुग्णालयात स्वच्छता ठेवण्याबाबत सूचित करण्यात आल्याचेही जिल्हा शल्यचिकित्सक संजय पेरके यांनी सांगितले.
रेडी सर, कंधारच्या एका महिला वार्डामध्ये उंदरं चक्क झोपेत असलेल्या महिलेच्या अंगावरून पळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. काय आपण त्याची खबरदारी घेताय आणि काय सूचना दिलेल्या आहेत कंधार?
त्या व्हिडिओबद्दल आम्हाला कळालेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही तिथल्या वैद्यकीय अधीक्षकांकडनं आम्ही त्याची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडे त्यांचा कारणे दाखवा नोटीस त्यांना आपण इश्यू केलेली आहे त्यांना आणि त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेत आहोत. आणि या संदर्भात आम्ही पूर्ण जिल्हाभर आमची जी जवळपास 12 ग्रामीण रुग्णालय, 6 उपजिल्हा रुग्णालय जे आहेत त्या सर्वांना ह्याच्या एक स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आम्ही त्याच्याबद्दल आम्ही दिलेले आहेत. जसे की रॅट रिपेलंट बसवणे ऑलरेडी आमच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये वाढ करावी लागेल. रॅट जे ट्रॅप्स असतात म्हणजे उंदीरचा हे जे पकडण्याचे जे ट्रॅप्स आहेत ते लावणे आणि स्वच्छता या बाबतीत सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आम्ही त्यांना दिलेले आहेत, जेणेकरून याची पुनरावृत्ती भविष्यात होऊ नये आणि याचा त्रास आपल्या रुग्णांना होऊ नये याबद्दल आम्ही मॅक्झिमम ॲटमोस्ट प्रिकॉशन घेण्याच्या सर्वांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये कुठेही कोणी दोषी आढळल्यास, याच्यामध्ये काम चुकारपणा कोणी केलेला आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्याची आम्ही काळजी घेऊ. या बाबतीची पुनरावृत्ती होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत.
नहीं नहीं, मुंह ले रहा।
गया वो देख सामने गया।
नहीं नहीं, मुंह ले रहा।
गया वो देख सामने गया।
लाल करना
भरती करत असते. अल्लाह.
आमचे मार्गदर्शक तथा नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आनंदराव पाटील बोंढारकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त कीर्तनकार ह.भ.प. रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांचा कीर्तन सोहळा शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025, वेळ सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. स्थळ मातोश्री मंगल कार्यालय, कौठा, नांदेड. आयोजक विनय गिरडे पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, तुलजेश यादव, शहर प्रमुख नांदेड दक्षिण, उद्धव पाटील शिंदे, तालुका प्रमुख नांदेड दक्षिण, अशोक मोरे, तालुका प्रमुख नांदेड दक्षिण, सुहास खराडे, शहर प्रमुख सिडको.